नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh MPSC Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण लुसेंटची सिरीज सुरू केलेली आहे, ती निरंतर पुढे चालू आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण आपल्या देशातील राष्ट्रीय संगीत जे आहेत ते पाहणार आहोत आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये कोणत्या नावाने कोणते संगीत साजरे केले जातात ते देखील आपण यामध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जोड्या लावामध्ये जे प्रश्न विचारले जातात किंवा एका वाक्यात उत्तर विचारले जाणारे प्रश्न ते आपण एका भागातच आता कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी आपण लक्ष देऊन ऐका आणि त्याच्या नोट्स काढून घ्या मित्रांनो. चला तर आपण पाहूयात आता देश आणि त्यांच्या काही प्रमुख देश, राज्य आणि काही प्रमुख संगीत आहेत, लोकसंगीत, ते आपण पाहणार आहोत. तर संगीत आपण प्रथम घेऊया संगीताचे नाव, त्यानंतर त्याचे राज्य आणि त्यानंतर त्याचा प्रमुख विषय म्हणजे कशा संबंधित आहे आणि ते आपण पाहणार आहोत. तर सोहर हे संगीत आहे बिहार आणि उत्तर प्रदेशचं. तर ते कशासाठी गायले जाते? तर मुलांचा जन्म होतो त्यावेळी हे गाणं गायले जाते सोहर या नावाने. त्यानंतर जिकीर संगीत आहे, ते आसामचं आहे, ते इस्लाम धर्माच्या शिक्षेसंबंधित महत्त्वाचे आहे. त्यानंतर ज्या जिन ज्या, लक्षात ठेवा, ज्या जिन ज्या हे अरुणाचल प्रदेशचं संगीत आहे, ते लग्नाच्या वेळी गायले जातं. त्यानंतर आपण जसे मंगलाष्टका म्हणतो त्याच प्रकारे अरुणाचल प्रदेशमध्ये विवाहाच्या वेळी म्हटलं जाणारं गाणं आहे, संगीत आहे ज्या जिन ज्या. त्यानंतर इओगे, इओगे आहे अरुणाचल प्रदेशचं, विवाह समाप्त होतो त्यानंतर ते शेवटी गायले जाते. त्यानंतर हे रे ल्यू हे संगीत आहे नागालँडचं, ते नागालँडच्या संगीतात उत्पत्ती आहे त्याची आणि ते युद्धाचं गीत म्हणून गायलं जाते. न्यूलो म्हणून एक संगीत आहे, ते नागालँडचंच आहे, ते आहे किंवदंती आणि मिथक यांच्या विषयाशी संबंधित आहे. त्यानंतर हिलिम मलू नागालँडचं संगीत आहे, ते नृत्यगीत आहे. त्यानंतर नाटोपुरा हे आहे तमिळनाडूचं ग्राम तथा शहरी लोकसंगीत आहे, ग्रामीण तसेच शहरी लोकसंगीत आहे नाटोपुरा पट्टू असं म्हणून तमिळनाडूचं संगीत आहे. त्यानंतर पाला आणि दसकटिया म्हणून आहे संगीत, ते आहे ओडिशाचं धार्मिक स्वभावाचं ते गीत आहे. त्यानंतर मंगनियार आहे, मंगनियार काय आहे तर उत्तर प्रदेशचं गीत आहे, संगीत आहे, ते आहे सिकंदर स्थानीय राजाचं तसेच ज्या लढाया होतात त्यामध्ये ते गायल्या जाते, मंगनियार म्हणून संगीत आहे. त्यानंतर धाडी हे संगीत आहे पंजाबचं, ते आहे लढाईमध्ये युद्धामध्ये वीरता गीत म्हणून गायल्या जाते ते. त्यानंतर विल्लू पट्टू म्हणून संगीत आहे, ते तमिळनाडूचं आहे, ते आहे धार्मिक तसेच जे चुकीच्या आणि चांगल्या गोष्टी या सर्वांना एकत्र करून हे गीत गायले जाते सर्वांचं. त्यानंतर सुकर विवाह म्हणून आहे, ते आहे बिहारचं. ब्रह्मांडचे देवता शुक्र आणि ब्रह्मा यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी हे गायले जाते. सुकर के बियाह हे संगीत आहे बिहारचं. त्यानंतर बिरागासे म्हणून कर्नाटकचे संगीत आहे, ते आहे दसऱ्याच्या दिवशी गायल्या जाणारं. त्यानंतर छकरी म्हणून संगीत आहे, ते आहे काश्मीरचं. परिकथा हे असतात त्याच्यामध्ये आणि प्रेमकथा असतात. त्यानंतर आपण पाहणार आहोत सुकुती जाई म्हणून संगीत आहे, ते आहे मिझोरमचं. वीर पुरुष तसेच शिकारीसाठी हे प्रशंसा गीत म्हणून गायलं जाते. त्यानंतर खुबा केशे म्हणून संगीत आहे, ते आहे मणिपूरचे. मणिपूरचे हे गीत ताल म्हणजेच की आपण टाळ्या वाजवण्यासाठी एक त्यांचं एक संगीत आहे विशेष, ते टाळ्या वाजवत हे संगीत गायले जाते. कोणतं आहे? खुबा केशे म्हणून मणिपूरचं गीत आहे. त्यानंतर आहे लाई हराउबा ईशी हे मणिपूरचं गीत आहे, ते सनातनी धर्म संबंधित आहे. सनातनी धर्म जो आहे त्याच्याशी संबंधित आहे. त्यानंतर भूतगीत म्हणून आहे, ते आहे केरळचं, केरळ राज्याशी संबंधित. ते आहे चुकीच्या गोष्टी आणि भूतांना घालवण्यासाठी हे भूतगीत म्हणून गायले जाते केरळमध्ये. त्यानंतर झुमैर संगीत आहे. झुमैर संगीत पूर्वोत्तर राज्यामध्ये गायले जाते. ते आसामचे चाय आणि जनजाती तिथे कॉफी प्रसिद्ध आहे, त्या ठिकाणी हे म्हणजेच पूर्वोत्तर राज्यामध्ये गायले जाते. त्यानंतर जसे की आपले सेवन सिस्टर आपण म्हणून ओळखला जातो. त्यानंतर बोरगीत आहे. बोरगीत आहे आसामचे. आसामचे बोरगीत आहे, ते 15व्या आणि 16व्या शताब्दीमध्ये शंकरदेव आपले महादेव आणि महादेवद्वारा रचित एक सरण धर्माशी जोडले गेलेले हे संगीत आहे बोरगीत, ते आहे आसामचे 15व्या आणि 16व्या शताब्दीमध्ये, लक्षात ठेवा. त्यानंतर झोरी म्हणून एक संगीत आहे, ते आहे हिमाचल प्रदेशचं. ते हे गीत आहे अतिरिक्त वैवाहिक रोमांच का जश्न म्हणून एक सण त्यांनी साजरा करतात, तर त्यामध्ये हे झोरी गीत गायले जाते. त्यानंतर चाय हल्ला म्हणून एक संगीत आहे, ते आहे मिझोरमचं. ते आहे चाय नृत्य गीत म्हणून साजरा केले जाते. त्यानंतर लामान आहे. लामान हिमाचल प्रदेश, कुल्लू घाटीशी संबंधित हे प्रेमगीत आहे. कुल्लू घाटी की प्रेमगीत आहे लामान म्हणून. कुठं आहे ते? हिमाचल प्रदेश. त्यानंतर संकीर्तन म्हणून एक संगीत आहे, ते आहे मणिपूरचे. मणिपूरचे संकीर्तन गीत तर वैष्णव समुदायाद्वारा याला गायल्या जाते, त्याचं गायन केलं जाते. ढोलक वादन असते आणि नृत्य असे तीन एकत्र संकीर्तन संगीतामध्ये गायल्या जातात. त्यानंतर ओई नितोम, लक्षात ठेवा, ओई नितोम म्हणून एक संगीत आहे, ते आहे आसामचे. मिसिंग आदिवासी समुदायाद्वारे हे गायले जाते. मिसिंग आदिवासी समुदाय आहे, त्याच्याद्वारे हे गीत गायले जाते, ओई निमोत. त्यानंतर विहनाम संगीत आहे. विहनाम लक्षात ठेवा, विहनाम आसामचे आहे. त्यानंतर शंकरदेवची स्तुती आणि महिलाद्वाराही प्रस्तुत केले जाते. विहनाम संगीत कुठे आहे? आसामचे आहे. आणि महादेवाचे जे शंकर महादेव आहेत त्यांच्या स्तुती करण्यासाठी महिला हे गीत गात असतात. त्यानंतर पखंडी राजस्थान. पंखिडा काय असते? पंखिडा हे राजस्थानमधलं एक संगीत आहे, प्रमुख संगीत आहे. आणि ते शेतामध्ये काम करत असताना आपले जे किसान असतात, शेतकरी बांधव असतात, ते गीत गायले जातात. त्याला राजस्थानमध्ये पंखेडा म्हणून ओळखले जाते. त्यानंतर घसियारी गीत आहे, लक्षात ठेवा, घसियारी गीत आहे, ते उत्तराखंडचे आहे. ते जंगलामध्ये जात असताना महिलाद्वारा हे गीत गायले जाते, कारण हे श्रम आणि महत्व, श्रमावर जोर देताना हे गीत गायले जाते. कोणतं आहे ते? घसियारी गीत उत्तराखंडचं आहे. त्यानंतर अमानीवारी, अमानीवारी हे तमिळनाडूचं गीत आहे, संगीत आहे, ते महिलाद्वारे गायल्या जाते. तर तेही चोल सम्राटाची प्रशंसा केली जाते. त्यामध्ये चोल सम्राटाची त्या गाण्यामधून प्रशंसा केली जाते आणि ते गायल्या कोण जाते? महिलाद्वारे गायल्या जाते, स्त्रिया गातात ते गाणं. त्यानंतर सना लामुक म्हणून एक संगीत आहे, ते आहे मणिपूरचे. सना लामुक ते आहे मणिपूरचे, ते पुजारी गातात. तर पुजारीद्वारा राज्याभिषेक समारोहचा एक राजा स्वागत करते, अशा पद्धतीचे हे गीत आहे. त्यानंतर कजरी म्हणून गीत आहे, ते उत्तर प्रदेशचं आहे. कजरी हे बरंच प्रचलित असते. कजरी आणि झुरी, पंखेडा हे आपला छत्री हे आपण ऐकलेले आहे. बाकीचे जे आहे ते नवीन आपल्याला वाटू शकतात, परंतु हे परीक्षेला विचारतात, त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यानंतर आपण आताच पाहिले आता कजरी. कजरीचं काय आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहे ते, उत्तर प्रदेशची. त्यानंतर हे कधी गायल्या जाते? तर पावसाळ्यामध्ये गायल्या जाते आणि ते गायल्या जाते कोण? महिला गातात. पावसाळ्यामध्ये काम करत असताना किंवा इतर ठिकाणी देखील हे गीत गायला जाणारा म्हणजे कजरी गीत, उत्तर प्रदेश. होरी, होरी हे उत्तर प्रदेशमध्येच गायल्या जाते. राधाकृष्णाचे प्रेमभरे प्रेमाचे हे यामध्ये गाणे असतात, संगीत असते. त्याला मुख्य रूप म्हणून त्योहारसे जोडून त्याला म्हणजे एखादा कार्यक्रम असेल, एखादा सण उत्सव असेल, त्या संगीतामध्ये, त्या सण उत्सवामध्ये होरी हे गायल्या जाते आणि हे राधा आणि कृष्ण यांच्याशी संबंधित आहे. त्यानंतर लोटिया म्हणून एक संगीत आहे, ते आहे राजस्थानचे. लोटिया संगीत काय सांगतंय? तर चैत्र माहामध्ये हे गायल्या जाते. तर महिला जेव्हा तलावामध्ये आणि कुव्यामध्ये पाणी भरताना जे काय म्हणतात त्याला आपण रशीने एक महिला पाणी काढतात त्यावेळी हे गायल्या जाते. रसे लोटिया म्हणून आहे ते राजस्थानचं. कुव्यामधून विहिरीमधून पाणी काढताना हे गाणं गायलं जातं. त्यानंतर होरी म्हणून आहे, आपण होरी पाहिलेलं आहे. त्यानंतर आता पाहणार आहोत रसिया. रसिया हे संगीत आहे उत्तर प्रदेशचे. रसिया काय म्हणताय तर भगवान श्रीकृष्णाशी संबंधित असणारे हे गीत आहे. त्यानंतर पंडवानी संगीत आहे. पंडवानी आहे छत्तीसगडचे. तर छत्तीसगडमध्ये पंडवानी संगीत यामध्ये महाभारतातल्या कथा असतात, त्या एक दोन कथा एकत्र करून हे पंडवणी गीत गायल्या जाते. पंडवणी संगीत आहे ते महाभारतातील एक दोन घटना निवडल्या जातात आणि त्याच्यापैकी गीत बनवल्या जाते आणि ते गायल्या जाते, त्याला पंडवानी म्हणतात. तर शकुनाकर हे संगीत आहे उत्तराखंडचे. शकुनाकर तर शुश्रूषणा म्हणजे लहान बाळाला आंघोळ टाकताना, बाळ जन्मताना किंवा गणेश पूजा करताना इत्यादी वेगवेगळ्या ज्या महत्त्वाच्या घटना असतात त्या ठिकाणी महिला ह्या गीत गात असतात. तसेच आता आपण पाहणार आहोत बारहमसा. बारहमसा काय आहे तर उत्तराखंडचे म्युझिक आहे. तर त्याला 12 महिन्याचं वर्णन त्या गाण्यामध्ये केल्या जाते. जसे की जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत ते 12 महिन्याचे वर्णन केले जाते, ते म्हणून गायल्या जाते. तर यामध्ये आता पोवाडा, आपला महाराष्ट्राचा प्रसिद्ध असणारा पोवाडा आहे, हे एक संगीत आहे. तर पोवाडा काय सांगतो, यामध्ये वर्तांकन केल्या जाते, त्याला शाहीर असं म्हणतात. तर तो एक घटना एकाच लयबद्ध पद्धतीने जोडून ती गायल्या जाते, ती गातो शाहीर हा गायक असतो. त्यानंतर त्याच्यामध्ये काय असतात, एक प्रसिद्ध घटना असतात, वीर, त्यानंतर नानाची प्रशंसा असते, त्यानंतर त्याला लयबद्ध केल्या जाते आणि त्यासोबतच डफ वाजवला जातो. त्यानंतर प्राचीन पोवाडा अग्निदास द्वारा रचित केला गेला अफजल खानाचा वध म्हणून. तेव्हापासून हा शिवाजीचा संघर्ष त्यामध्ये दाखवलेला आहे. शिवाजी महाराजांचा संघर्ष पोवाड्यामध्ये दाखवलेला आहे, त्याचे वर्णन केलेले आहे. अशाच प्रकारे पोवाड्यामध्ये वर्णने एकदम वीर घटना ज्या असतात त्यांचं वर्णन केलेलं असते, ते आहे महाराष्ट्राचं. त्यानंतर तीज गीत म्हणून आहे. तीज गीत आहे राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेश अशा 4 राज्यामध्ये तीज गीत म्हणून गायलं जातं. यामध्ये शिवपार्वतीचे भेट जी असते, शिवपार्वतीची भेट त्यामध्ये वर्णन केलेलं आहे.
तीज गीत म्हणून. त्यानंतर बुरार कथा. बुरार कथा कुठे आहे? तर आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये. यामध्ये मुख्य कलाकार वाराणा आणि तंबुरा वाजवतात. त्यामध्ये वाराणा आणि तंबुरा वाजवल्या जाते बुरा कथामध्ये, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये असते ते. त्यानंतर भारवा आहे. भारवा आहे काश्मीरचे. तर त्यामध्ये आहे प्रमुख जे गावकरी असतात त्यांच्याद्वारे जेव्हा आपली शेतामध्ये अन्नधान्य काटण्याचा जो वेळ असतो, काढणी वेळ, त्यावेळी हे गीत गायले जाते. भारवा म्हणून आहे काश्मीरचे. त्यानंतर बिहू. बिहू हे आसामचे आहे. आसामचे बिहू संगीत. तर हे बिहू काय आहे? तर ज्यावेळी विवाहयोग्य पुरुष आणि महिला असतात, युवा आणि युवती, त्यावेळी आपल्या भावनांचा आदान प्रदान करत असतात. तर ते करत असताना बिहू हे संगीत आहे ते त्याला वाद्य म्हणून केलं जातं. त्यानंतर आता आहे खोंगजॉम परबा गाथा गीत. खोंगजॉम परबा गाथा गीत लक्षात ठेवा, हे आहे मणिपूरचे. यामध्ये ब्रिटिश साम्राज्यामध्ये ज्या ब्रिटिश साम्राज्यात त्यांच्या विरोधात मणिपुरी लोकांनी जे लढले त्यांच्या युद्धकथा असतात. तर कशामध्ये असतात? खोंगजॉम परबा गाथा गीत म्हणून आहेत ते मणिपूरमध्ये. त्यानंतर चाई हिया या चाई नृत्य, चाई हिया किंवा चाई नृत्य असं म्हटलं जाते, ते मिझोरमचं आहे. तर हे कशासाठी आहे? ज्यावेळी ते शेतीतील पीक कापणीला येते त्यावेळी हा याचा संबंध येतो आणि ते नृत्य गीत आणि त्योहार म्हणून हा संबंधित साजरा केला जातो. तर बसंत गीत आहे. बसंत गीत आहे उत्तराखंडचे. उत्तराखंडामध्ये वसंत पंचमी जी असते आपली, त्यावेळी ते लोक गायन साजरे करतात. विल्लू पत्तू म्हणून आहे धनुष गीत आहे, ते तमिळनाडूचं आहे. या गाण्यामध्ये चांगल्या आणि वाईट अशा दोन्ही विषयावर विजयाचं बल निर्माण करते, म्हणून यासाठी बसंत गीत गायला जाते, विल्लू पत्तू गीत गायले जाते. ढोला मारू रा दुहा, ढोला मारू रा दुहा हे लक्षात ठेवा, हे राजस्थानचं आहे संगीत. ते हे काही प्रेमकथा आहे. राजस्थानच्या ग्रामीण महिला हे गीत गात असतात. त्यानंतर पनिहारी म्हणून एक संगीत आहे, ते आहे राजस्थानचेच आहे. पनिहारी याला परिहारी लोकांद्वारे सामूहिक गीत म्हणून साजरे केले जाते. त्यानंतर मांड म्हणून आहे, राजस्थानचेच आहे. तर हे गीत आहे दरबारामध्ये, राजाच्या दरबारामध्ये गायला जाणारा हे मांड हे गीत आहे, संगीत आहे. गाथा गीत आपण वर पाहिलेलं आहे, ते पण काय आहे? नैका बंजारा, विजमैर, सलहेस, दीना बदरी हे सर्व गीत यामध्ये गायल्या जातात. हे वीरांगनासाठी म्हणजे वीर पुरुषांसाठी गायल्या जातात. त्यानंतर चारबैत म्हणून संगीत आहे उत्तर प्रदेशचे. ते कवाली, कवाली आपल्याला माहिती आहे, कवाली टाईपचे हे गाणे असते. तर ते हे शोक म्हणून साजरा, खुशी आणि शोक या दोन्ही ठिकाणी त्याच्या संगीताच्या रूपाने गायला जाणार हे संगीत आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत ढोला. ढोला हे उत्तर प्रदेशच आहे, ते आहे लोकप्रिय गीत आहे ते. तर भोजली, भोजली काय आहे? तर छत्तीसगडचे संगीत आहे ते. यामध्ये रक्षाबंधनच्या दिवशी हे गीत गायले जाते, भोजली हे गीत. त्यानंतर डंडा गीत आहे छत्तीसगडचे. डंडा गीत काय सांगते? तर हे वर्षामध्ये 2 बार पुरुषाद्वारा डंडा नृत्य साजरे केले जाते, त्याला डंडा गीत असं म्हणतात. त्यानंतर गहिरा गीत आहे. गहिरा गीत काय सांगते? तर छत्तीसगडमध्ये आहे, छत्तीसगडशी संबंधित आहे गहिरा गीत. तर रावतोद्वारा कार्तिक एकादशी आणि पौर्णिमाच्या दिवशी हे गीत गायले जाते. त्यानंतर बॉस गीत आहे. बॉस गीत काय सांगते? छत्तीसगड. तर पुत्रा पुत्री गीत असते. पुत्रा पुत्री गीत कुठे आहे? छत्तीसगडमध्ये. तर ते कधी गायले जाते? तर ते लग्नाच्या वेळेस हे गीत गायले जाते, पुत्रा पुत्री गीत म्हणून. ददरिया गीत आहे. ददरिया गीत कुठले आहे? छत्तीसगड. गोंड आदिवासी ज्या गोंड जमाती आहेत तर त्यामध्ये हे ददरिया गीत गायलं जातं. ते एक मेहनत, अंग मेहनतीचे कामं करत असताना हे ददरिया गीत गायले जाते, लक्षात ठेवा. तर आता पुढं आहे कर्मा गीत. कर्मा गीत आहे छत्तीसगडचे, गोंड जाती त्या साजऱ्या केल्या जातात. तर हे गीत कशासाठी गायले जाते? तर करमसेन देवता आहे त्यांचा, करमसेन देवताला प्रसन्न करण्यासाठी हे गीत गायले जाते. तर पौर्णिमाच्या दिवशी हे गीत गायले जाते. त्यानंतर सुवा गीत, सुवा गीत आहे. सुवा गीत छत्तीसगड गोंड जमाती, म्हणजे गोंड जमाती हे आदिवासी जमाती आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. त्या छत्तीसगडमध्ये असल्या कारणाने तर ददरिया गीत, कर्मा गीत, सुवा गीत ह्या आदिवासींच्या संगीत आणि गाणे आहेत, जे की काम करत असताना ते गात असतात. तर आपण आता सुवा गीत पाहूयात. हे जे गीत आहे हे दिवाळीला गाणारं गीत आहे. ते कोणातर्फे गायले जाते? छत्तीसगडमधील गोंड जनजाती ह्या सुवा गीत गात ती दिवाळी साजरी करत असतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या राज्यांचे संगीत आणि गीते आपण पाहिलेले आहेत आणि ते कशासाठी साजरे केले जातात, कोणत्या जनजाती साजरे केल्या जातात हे आपण यामध्ये पाहिले आहे. तर आपण लक्षात ठेवावं आणि त्याच्या नोट्स देखील काढून आपण त्याचा उपयोग करून घ्यावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या विभागामध्ये कोणत्या पद्धतीने कशा पद्धतीने सण साजरे केले जातात, संगीत गायले जाते हे आपण आज पाहिलेलं आहे. तर आपण पुढे देखील असाच एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन येणार आहोत. तर आपण कंटिन्यू करूयात. तोपर्यंत आपण आपलं Aarambh MPSC Academy channel आहे त्याला फॉलो करावं, सबस्क्राईब करावं आणि आपल्या मित्रांना देखील मित्रांनो शेअर करावं. धन्यवाद.